नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
अनिकेत गंगाधर लामखडे, राहणार केळेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
तर दादा, आज आपण आपल्या काकडीच्या प्लॉटमध्ये उभं आहे, बरोबर?
हा, बरोबर.
तर दादा, ही व्हरायटी कोणती आहे?
नाजिया.
नाजिया व्हरायटी, बरोबर.
नाजिया.
तर ह्या काकडी पिकासाठी आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि PDM potash या दाणेदार खतांचा वापर केलेला आहे.
हा, केलेला.
म्हणजे बेसल डोसमध्ये, बरोबर. तर ही खतं वापरल्यानंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाण्यास सुरुवात झाली दादा?
पिकाला काळोखी, फुटवा वगैरे, फुलकळी वगैरे.
म्हणजे जर आता प्रत्यक्ष जर फुलकळे भरपूर प्रमाणात लागले.
हा.
आपण जर आता जर प्रत्यक्षात जर पाहिलं ना, एकसारखा प्लॉट आहे.
हा, एकसारखं आहे.
म्हणजे कुठेही कोणत्याही प्रकारचं आहे ना असं त्याला पिवळसरपणा किंवा बाकीचा बुरशीचा अटॅक किंवा बाकीचा तो प्रकार कुठेही दिसत नाही, बरोबर?
पिवळसरपणा नाही. वगैरे काहीच नाही.
एकदम वेल कंडिशनमध्ये प्लॉट आहे.
हा.
खालून जमिनीपासून म्हणजे खोडा जमिनीपासून तर पार पूर्ण वरती जर पाहिलं ना तर शेंड्यापर्यंत पूर्ण फुलकळीचं प्रमाण आहे. भरपूर प्रमाणात फुलकळी लागलेली आहे आणि फळाची म्हणजे काकडीची साईज व्हायला चांगल्या प्रकारे सुरुवात झालेली, बरोबर.
साईज वगैरे सुरुवात झालेली.
तर अजून तुम्हाला याच्यात काय काय रिझल्ट जाणवले?
अजून आता काही आजार वगैरे नाही झाला काही.
म्हणजे झाडाला आहे ना, झाड जादा आपली जैविक ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खत असल्यामुळे झाड आहे ना जादा रोगाला काही बळी पडलेलं नाही.
हा, रोगाला बळी पडलं नाही.
म्हणजे झाडाची रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढलेली, बरोबर.
वाढली.
तर दादा, साधारणतः ही जी कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत आपली पूर्ण मातीवरती काम करतात ते, म्हणजे माती भुसभुशीत करणं, पांढरी मुळी वाढवणं, त्याच्यानंतरून जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवणं, ही खतं आपल्या जे बेसल डोसमध्ये तुम्ही जी खाली खतं भरलेली ती खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी आहे.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.